दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
विझार्ड्स चेस क्लब, राजारामपुरी नववी गल्ली येथे चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने घेतलेली सात वर्षाखालील मुलामुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धा आज संपन्न झाली. या स्पर्धा Rotary Club of Kolhapur Midtown व Rotaract Club of Kolhapur Midtown व Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांनी पुरस्कृत केल्या होत्या. आज झालेल्या मुलांच्या गटातील अंतिम पाचव्या फेरीत पहिल्या पटावर पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या कोल्हापूरच्या अथर्वराज ढोलेने गारगोटीच्या ओजस खोपडेवर विजय मिळवत पाचपैकी पाच गुण मिळवून अजिंक्यपद निश्चित केले. दुसऱ्या पटावर सर्वोदय जीवन स्कूल गडहिंग्लजच्या आरुष पाटीलचा पराभव पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या अद्वैत कुलकर्णीने केला, तर तिसऱ्या पटावर संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या रुद्र चव्हाणने इचलकरंजीच्या जयवर्धन भोसलेवर मात केली. रुद्र चव्हाण व अद्वैत कुलकर्णी या दोघांचे समान चार गुण झाले होते. सरस बकोल्स चौदा टायब्रेक गुणानुसार रुद्र चव्हाणला उपविजेतेपद मिळाले, तर अद्वैत कुलकर्णीला तेरा टायब्रेक गुणांसह तिसऱ्या स्थानावर समाधान मानावे लागले. मुलींच्या गटात अंतिम चौथ्या फेरीमध्ये पहिल्या पटावर किड्स विला स्कूल इचलकरंजीच्या शनाया मालानी विबग्योर स्कूलच्या मीनाक्षी पिलाईचा पराभव करून चारपैकी चार गुण करून अजिंक्यपद मिळवले. दुसऱ्या पटावर बड्स इंटरनॅशनल स्कूलच्या तनिषा चौगलेने माई बाल विद्यामंदिर इचलकरंजीच्या प्रज्ञा सलगरवर विजय मिळवला. तिसऱ्या पटावर किडझी स्कूलच्या चार्मी शहाने विबग्योर स्कूलच्या अद्विता पारिकचा पराभव केला, तर चौथ्या पटावर विबग्योर स्कूलच्या आयंतिका पिलानीने कोल्हापूरच्या नायरा शेलारवर विजय मिळवला. तनिषा, चार्मी व आयंतिका या तिघींचे समान गुण झाल्यामुळे सरस नऊ बकोल्स टायब्रेक गुणानुसार तनिषाला उपविजेतेपद मिळाले, तर चार्मी साडेसात व आयंतिका साडेपाच बकोल्स गुणासह अनुक्रमे तिसऱ्या व चौथ्या स्थानावर राहिल्या. स्पर्धा विजेत्यांना रोख एक हजार रुपये व चषक, तर उपविजेत्यांना रोख पाचशे रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचा बक्षीस स्मारक Rotary Club of Kolhapur Midtown बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश संघवी, माजी अध्यक्ष शरद पाटील, सचिव B S Shimpugade, assistant governor row Gauri Shirgaonkar, Rotaract Club of Kolhapur Midtown फिनिक्सचे सचिव श्रीकुमार त्रमाडी त्रमाबाडिया यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर मनीष मारुलकर, धीरज वैद्य, उत्कर्ष लोमटे, अनिश गांधी व विजय सलगर उपस्थित होते.
दिनांक तीन व चार ऑगस्ट रोजी पालघर येथे होणाऱ्या Maharashtra राज्य सात वर्षाखालील मुला-मुलींच्या राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील खालील खेळाडूंची निवड झाली आहे. मुले अथर्वराज ढोले, पोद्दार international school, Rudra Chavan, Ghongawat international school. मुली शनाया मालानी, kids villa Ichalkaranji, Tanisha Chougale, birds international school. उत्तेजनार्थ बक्षिसे. मुले अद्वैत कुलकर्णी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, ओजस खोपडे, मिंडे गारगोटी, आरुष पाटील, सर्वोदय जीवन स्कूल गडहिंग्लज, रिधान कारवा, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, आदिराज डोईजड, तात्यासाहेब कोरे इंग्लिश स्कूल वारणानगर. मुली चार्मिशा किडझी इचलकरंजी, आयंतिका पिलानी विबग्योर, प्रज्ञा सलगर, माई बाल विद्यामंदिर इचलकरंजी, मिहिका सारडा, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, मीनाक्षी पिलई विबग्योर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.